हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकोणतीस मार्च वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवार येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असं म्हटलं जातं आणि शनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. शनी अमावस्येला धार्मिक दृष्टीने विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी शनिदेवांची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच शनिदेवाचा प्रकोप हा सुद्धा शांत होतो. अमावस्या ही तिथी पितरांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा शुभ मानली जाते. शनी अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा केल्यामुळे सुख समृद्धीमध्ये वाढ होते. तसेच या शनी अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजाही केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवारी शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलावरनं ओवाळून टाका ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत भरभरून यश मिळेल आणि मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू मुलांवरनं तुम्हाला ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. अगदीच तुम्हाला शक्य असेल आणि तुम्ही जर घरीच असाल तर हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेच्या दरम्यान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण कारण की या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. म्हणून या वेळेला आपण हा जर उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तर या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि म्हणूनच हा उपाय आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असतील किंवा मोठ्यातली मोठी असतील तरी हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची काळजी असते. आपला मुलगा किंवा मुलगी जी आहे तर ती घराबाहेर पडलेली आहे, त्यांच्यावर कोणताही वाईट संकट विघ्न येऊ नये. आपली मुलं ज्या कामासाठी बाहेर पडलेली आहेत तर त्या कामात त्यांना यश मिळावं. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, जर मुलांना काही नजर दोष लागलेले असतील, मुलं सतत आजारी पडत असतात, नजर ही फक्त बाहेरच्याच मुलांची किंवा बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर ही जी आहे तर ती मुलांना लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर सुद्धा मुलांना लवकर लागत असते. तसेच तुमच्या घरात शिक्षण घेणारी मुलं असतील, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत असेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलं खूप आळशी बनलेली असतील तरी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच तुम्हाला घरामध्ये शिकलेली मुलं आहेत, त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल तरी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि यामुळे तुमच्या मुलांना जे काही बाहेर लागलेले दोष असतील, कोणाची नजर बाधा लागलेली असेल तर ती नक्कीच यामुळे दूर होते. तर यानंतर सायंकाळी तुम्हाला उपाय करण्यासाठी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, पिवळा रंग येईल तर एवढी हळद तुम्हाला घालायची आहे, जेणेकरून त्या कणकेला किंवा त्या दिव्याला हळदीचा पिवळा रंग येईल. तर त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. चार दिशेला चार वाती लावता येईल असा चौमुखी दिवा तुम्हाला या कणकेचा बनवायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. सर्वप्रथम प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. तर पहा, मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मोहरीचं तेल हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतंही तेल तुमच्याकडे असेल ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळी किंवा पिवळ्या रंगाची मोहरी तुम्हाला या दिव्यामध्ये म्हणजेच तेलामध्ये टाकायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर आपल्या मुलांना आपल्या समोर एका आसनावरती बसवायचं आहे, दिवा आपल्या समोर घ्यायचा आहे आणि त्यानंतर पाच काळे मिरे जे असतात तर ते पाच काळे मिरे आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. पाच उडीद जे असतात काळे तर ते पाच काळे उडीद तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर या दोन वस्तू मुलांवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि या दोन वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तो दिवा घेऊन तुम्हाला मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळेला ओवाळून घ्यायचा आहे.
जेव्हा तुम्ही हा दिवा ओवाळणार आहात तर तेव्हा मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे, एक चांगला भाव ठेवायचा आहे की आता मी हा उपाय माझ्या मुलांसाठी केलेला आहे तर माझ्या मुलांना जे काही दोष लागलेले आहेत तर ते दोष सगळे दूर होत होऊ देत किंवा ते दूर झालेले आहेत आणि मुलांचा हट्टीपणा हा कमी झालेला आहे आणि मुलांची प्रगती माझ्या होत आहे, असा सकारात्मक भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला घराबाहेर घेऊन जायचा आहे. जिथे कुठे दिवा ठेवायला तुम्हाला जागा असेल तिथे तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा तिथून उचलायचा आहे. ते तांदूळ आणि तो दिवा सगळ्या वस्तू एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्हाला टाकायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील आणि त्या निमित्ताने आपल्याकडनं एक अन्नदान सुद्धा होत असतं. तर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायचे आहे. एकच दिवा हा दोन मुलांसाठी वापरायचा नाहीये. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि हा मुलांच्या मुलांना तुम्हाला व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. कोणालाही न सांगता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाहेरचे जे काही व्यक्ती असतात, आपले शेजारचे असतात, तर त्यांना तुम्हाला हा उपाय सांगायचा नाही. तुम्हाला हा उपाय गुप्त ठेवायचा आहे, कारण प्रत्येक जण आपल्याबद्दल चांगला विचार करतो असं नाही. काही लोकांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार सुद्धा असतात, म्हणून उपाय करताना गुप्तपणे करायचा आहे, कोणालाही तुम्हाला सांगायचं नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. जर सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.